नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा पुरवणी मागण्यांवरील सर्वसाधारण चर्चेदरम्यान माननीय विधानसभा सदस्य यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागाच्या वतीने मी या ठिकाणी अध्यक्ष मोदी आपल्या अनुमतीने उत्तर देण्यास उभी आहे यामध्ये सन्मान्य विधानसभा सदस्य नाना पटोले साहेब त्याचबरोबर माननीय आमदार दिलीपजी लांडे रोहितजी पवार कैलाशजी पाटील अमितजी जनक अमितजी देशमुख संजयजी गायकवाड बापू पठारेजी सुलुबाताई खोडके संजनाताई जाधव शेखरजी निकम किरणजी लांबटे मंजुळाताई गावित हेमंत ओगले अभिजीतजी पाटील चंद्रकांतजी नवगरे राहुलजी पाटील बाबासाहेब श्री बाबासाहेब देशमुख आमदार अमोलजी जावळे आमदार चव्हाणताई आमदार हिरामणजी कोसकर श्रीजा चव्हाण आमदार प्रतापजी आडसर आमदार बाबाजी काळे आमदार देवरा बोंगळेजी आमदार बाबुरावजी कदम आमदार गजाननजी लवटे आमदार विक्रांतजी पाचपुते आमदार संजयजी उपाध्ये आमदार सिद्धार्थजी खरार आमदार राजेंद्रजी गावित या सर्व सन्म, सन्मान्य सदस्यांनी महिला व बाल विकास विभागाशी निगडीत असणाऱ्या विविध विषयांच्या संदर्भामध्ये काही सूचना आणि मागण्या या चर्चे दरम्यान केला बहुतांशी सन्मान्य सदस्य ज्यांनी लाडक्या बहिणींवर खोट प्रेम या ठिकाणी दाखवलं ते निश्चितपणाने या ठिकाणी विभागाच्या वतीने उत्तर ऐकण्यासाठी सुद्धा सभागृहामध्ये नाहीये पण मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून त्यांना सांगायचंय की महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्याही कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे एकवीसशेचा जो निर्णय आहे तो योग्य वेळी महायुतीचं सरकार घेईलच पण माझी अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून मला सर्व सदस्यांना सांगायचंय की एकही पात्र लाभार्थी महिलांवर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्याच्यावर आमचा विभाग किंवा हे महायुतीचं सरकार कधीही अन्याय होऊ देणार नाही असंच मला आपल्या माध्यमातून सर्व सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगायचं आहे अंगणवाडीच्या इमारतींच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या त्याची नोंद सुद्धा विभागाने घेतलेली आहे त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे किंवा ज्या दुरुस्तीसाठी लागणारा जो निधी आहे तो सुद्धा आम्ही त्या निमित्ताने उपलब्ध करून देऊ अनाथ बालकांच्या संदर्भातल्या का काही सूचना सन्मान्य सदस्य मोद्यांनी केल्या आणि ती प्रक्रिया सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही त्या ठिकाणी नियमानुसार निकषानुसार ज्या काही उपाययोजना असतील त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विभाग करणार आहे सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विभागाला सूचना दिल्या आरोग्य विभागासोबत त्या संदर्भातला योग्य तो समन्वय साधून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या पुढच्या कालावधीमध्ये राबवू पिंक रिक्षा राब, योजना राबवण्याच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या त्या सुद्धा सूचना विभागाने आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या सूचनांच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती आहे ते सन्मान्य सदस्यांना वेळोवेळी देण्यात येईल कुपोषणाच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले खरं तर विभाग म्हणून आम्ही जे काही अकरा जिल्हे आहेत जिथे अधिकाधिक कुपोषण त्या ठिकाणी किंवा अनिमियाचं प्रमाण त्या ठिकाणी जाणवतं त्याच्यामध्ये एक स्पेशल कार्यक्रम एक विशेष उपक्रम राबवण्याचं सुद्धा आम्ही लवकरात लवकरच हाती घेणार आहोत त्यामुळे ज्या गरोदर माता आहेत आणि कुपोषित बालक आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक उपाययोजना ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने घेऊ स्मार्ट अंगणवाडीच्या संदर्भातल्या काही त्या ठिकाणी सूचना चे चे सूचना आल्या आल्या काही काही इलेक्ट्रिफिकेशनच्या त्यामुळे जे प्रस्ताव आम्हाला प्राप्त होतील त्या स्मार्ट अंगणवाड्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती पावलं उचलली जातील बाल संगोपन योजना त्यामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी तिथल्या काही आपल्या मतदारसंघातील काही लाभार्थ्यांच्या संदर्भातली जी काही सूचना दिलेली आहे ती जर त्यांनी आमच्याकडे विभाग म्हणजे त्यांच्या मतदारसंघातील कुठल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाहीये ही सुद्धा जर आमच्याकडे यादी त्यांच्याकडून प्राप्त झाली तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ जर अद्याप मिळाला नसेल तो सुद्धा त्वरित उपलब्ध करून दिला जाईल बचत गट सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ग्रामविकास विभाग असेल ज्यांच्याकडे उमियाद अभियान आहे महिला व बालविकास विभाग असेल ज्यांच्याकडे आमच्याकडे मावीमच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम केलं जातं त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम हे निश्चितपणाने करणार आहोत काही सदस्यांनी आपल्या इथल्या भिक्षेकरी गृहांचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याला त्याच्यासाठी सुद्धा दुरुस्तीसाठी लागणारा निधी प्रस्ताव प्राप्त झाल्यास विभागाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ जी अंगणवाडी सेविका जिच्या सोबत एक विषेदार्य घटना त्या ठिकाणी घडली त्यामुळे त्यांना सुद्धा शासनाच्या आणि विभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला सुद्धा काय आपल्याला आर्थिक आणि त्याचबरोबर काय आधार देता येईल त्यामुळे तो सुद्धा आम्ही त्या संदर्भातली चौकशी करून उपलब्ध करून देऊ आज अध्यक्ष महोदय या व्यतिरिक्त विविध प्रश्न किंवा मागण्या ज्या ठिकाणी मांडल्या गेल्या त्याची नोंद आम्ही घेतलेली आहे त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग या सर्व ज्या काही लाडक्या बहिणी असतील किंवा अंगणवाडी असतील किंवा इतर जे महिला बालविकास अंतर्गत घटक असतील हे सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करेल मला आणखीन एक माहिती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय द्यायचे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन या महायुतीच्या सरकारनी आचारसंहिता लागण्याच्या आधी विधानसभेच्या पूर्वी म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीच त्या ठिकाणी आपण ती मानधनाची वाढ दिलेली आहे आणि जवळपास पाच हजारची मानधन वाढ आजपर्यंत सर्वात मोठी मानधन वाढ वाड़। अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये मिळालेली आहे त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे मी महिला व बाल विकास विभागाच्या सभागृहात सब, सादर केलेल्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक एक खालील बाब क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी ते बाब क्रमांक एकशे एकोणनव्वद मधील उपाय अकरा हजार फक्त इतक्या रकमेच्या लाक्षणिक पूरक मागण्यास मंजुरी देण्याची मी आपल्यामार्फत सभागृहाला विनंती करत आहे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा